पण आज आम्ही इथे लेवल रोडवरती जे असं आमचं ग्राउंडचं पॉईंट झाल्यानंतर लेवलला सोडले. लेवलला सोडल्यानंतर बघू शकता आपण, लेवल आम्ही मोठ्या गाडीवर पण घेत आहोत टेस्ट. म्हणजे मोठी गाडी तुम्हाला रोडवरती पहिले दिली जाते आणि त्याच्यानंतर टर्निंग पॉईंट इथे घेतले जातात. बघू शकताय तुम्ही, ही आमची जी ॲक्टिवा आहे 5G ही टर्न झाली, बघू शकताय. त्याच्यानंतर ना बघू शकताय हा दुसरी प्लेजर आली, त्या पण गाड्या आम्ही टर्निंग त्या गाडीवर पण घेत आहोत, बघू शकता. त्याच्यानंतर स्कूटी पेप पण आहे, बघू शकताय, स्कूटी पेप पण आहे. पुन्हा आम्ही लेवल पकडले, बघू शकताय. टर्न झाला की त्यांनी पुन्हा आपली जे मुवमेंट आहे ती पुन्हा ते बघू शकताय. परत लेवल पूर्ण हा रोड असा पूर्ण लेवल आहे, बघू शकताय. 1, 2, 3 गाड्या आम्ही सोडलेल्या आहेत. म्हणजे हे मधी जे दिसायले तुम्हाला हे डिवायडर आहे, ह्या डिवायडरच्या पुढे तिकडे मधी थोडंसं गॅप आहे, तर गॅपला करून त्यांनी टर्न करून पुन्हा इकडे वरच्या बाजूला येतात ती टर्न करून ह्या रोडला. म्हणजे हा डबल रोड आहे, हा एक हा आपला आहे तो राईट साईडचा एक, लेफ्ट साईड दोन असे रोड आहेत, बघू शकताय. त्याच्यानंतर ते टर्न करून येत आहेत, बघू शकताय आपण. तिथून ते टर्निंग झाली, बघू शकताय. ॲक्टिवा आली, प्लेजर, परत स्कूटी पेप पण आता टर्न होते, बघू शकताय, टर्न झाली. त्याच्यानंतर ना आता पुन्हा इथे लेवलला आले, बघू शकताय आपण. पूर्ण लेवल वगैरे घेत आहेत त्यांनी. कसं असते, ज्या वेळेला पूर्ण ट्रेनिंग झाल्यानंतर पण आम्ही जे मोठी गाडी आहे ती पण आम्ही त्यांना पहिलं खाली रोडला घेऊन त्यांना टर्निंगचे वगैरे सगळे पेस शिकवले जातात. म्हणजे बाहेर मग सिटीमध्ये वगैरे चालवताना त्यांना दिक्कत यायची नाही म्हणून, बघू शकताय. बघू शकता टर्न यांचा कंप्लीट झाला. पुन्हा बघू शकता दुसरी गाडी प्लेजर. बघू शकता टर्न पेस, गुड, कंटिन्यू.